त्यानंतर इथे हा वेल आहे, हा कारल्याचा वेल आहे आणि हा गेल्या वर्षीचाच वेल आहे. तोच रुजून आला होता पुन्हा. आणि इथे बघा ह्याला कारली पण लागली आहे, कारली लागायला लागली आहे. त्याच्यानंतर इथे हे मिरचीचं रोपटं आहे, ह्याला सुद्धा छान अशा मिरच्या धरल्यात. आणि आता पाऊस येतोय तर आपण जाऊया तिकडे पुढे. इथे पुन्हा हे जास्वंदचं झाड आहे, पण ह्याला ते बरेच पाकळ्या असलेले जास्वंद म्हणजे अगदी गुच्छासारखं जास्वंद असतं ना तसं फुल लागतं. ह्या फुलाचा रंग पण खूप सुंदर आहे. आणि हे इथे आहे चिकूचं झाड. ह्याला इतके चिकू लागतात, इतके चिकू लागतात, पण ते आमच्या नशिबातच नाही आहेत, कारण ते चिकू व्यवस्थित तयारच होत नाहीत. त्याच्या आधीच खारुताई किंवा माकडं ते खाऊन टाकतात. पण हे झाड आहे ना, मला कळत असताना लावलेलं आहे आणि ते झाड घराच्या वरच्या बाजूला घराच्या पत्र्यावरती पण गेलंय आणि कधी घराच्या पत्र्यावर चढलं छतावर तर खूप सुंदर दिसतो तो व्ह्यू. आम्ही ठेवून दिलंय. घराच्या समोर झाडं असावीत, कोकणातली माणसं. त्याच्यानंतर ही नारळीची झाडं आहेत अशी समोर 1 2 3 4 आणि ह्या 4 झाडांपैकी त्याच नारळीला फक्त नारळ लागतात. ते बघ वरती तुझ्या पाठीमागे आहे, त्याच नारळीला नारळ लागतात. कारण तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे पाण्याची खूप कमतरता आहे आणि त्यामुळे आमच्या बाथरूममधलं वगैरे पाणी आम्ही त्या नारळीमध्ये सोडून दिलं आहे आणि त्याच नारळीला फक्त पाणी मिळतं. ह्या नारळींना फक्त पावसाळ्यात पाणी मिळतं, म्हणून त्यांची तेवढी वाढ नाही झालेली. हे ते छोटी छोटी मोगऱ्याची खुरटी आहेत, रोपटी आहेत. त्याचे वेल होते पण तोडून टाकले कारण ते जमिनीभर पसरले होते. इथे हा पुन्हा सुरण आहे, सुरणाचा कांदा रुजून आलाय. हे आहे दालचिनीचं रोपटं. ह्याची काही हे रोपटं एवढं मोठं नाहीये की आम्ही त्याच्या साली काढू शकू, पण कधी पुलाव केला, मसाले भात केला किंवा अगदी आपल्या गरम मसाल्याची जी पावडर, तो एक व्हिडिओ मी दाखवला आणि त्याच्यामध्ये जी दालचिनीची पानं दाखवली होती ती ह्या झाडाची होती. तर ह्या झाडावर ना पक्ष्यांनी घरटं पण बांधलं होतं, ते पण मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. इथे तुळस आहे, ही झाडं आहेत वरती, ती आपण नंतर बघू. या छत्री आणली होती, तिचा काहीतरी उपयोग. इथे कोरफड आहे. ही कोरफड मी कोणाकडून तरी आणली होती आणि ती इथे लावली. ही इथे ना गुतांबीची रोपटी आहेत, ज्याला काही ठिकाणी बटन फुल असं पण म्हणतात. ही इथे मखमली आहेत. काळ्या मखमली आमच्याकडे कमी आहेत. त्याच्यानंतर ही सुद्धा एक लिली आहे. आपण छत्री उघडूया.
आणि त्याच्यानंतरचं एक सरप्राईज तुमच्या सगळ्यांसाठी, हे बघा पुढे. हे जे ब्रह्मकमळाचे मोठे मोठे कळे दिसत आहेत, तर तसेच अजून छोटे कळे इथे पण येत आहेत. आता ह्या कळ्यांना फुलायला थोडासा जास्तचा वेळ लागेल. हे ब्रह्मकमळ आधी तिथे होतं, मग यंदाच गेल्या महिन्यातच आम्ही इथे काढून लावलंय. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला दिसतंय आपट्याच्या पानांसारखी पानं आहेत, पण हे कांचनचं झाड आहे आणि ह्याला पांढऱ्या रंगाची फुलं लागतात. फुलांना वास येत नाही, पण फुलं दिसायला सुंदर असतात, नाजूक एकदम पाकळ्या असतात. त्यानंतर इथे मखमली पण लावल्यात बऱ्याचशा. हे माझ्या काकीने पुन्हा जास्वंदाची शेती केली आहे. आम्हा सगळ्यांना जास्वंद खूप आवडतो. आणि ही जास्वंद आहेत ना, ह्याच्यामध्ये एक गुलाबी कलरचं आहे, एकामध्ये पिवळी फुलं येतात, एकाला पांढरी येतात, बऱ्यापैकी मिक्समध्ये लावली आहेत. आणि हे जे तुम्हाला हा जो तट दिसतोय तो तट आम्ही आता रिसेंटली मे महिन्यातच बांधून घेतलाय. पुन्हा पाऊस आला तर हा तट आम्ही आता यंदाच बांधून घेतलाय. दिसायला जरा आपलं घर बऱ्यापैकी सुंदर दिसावं हा यामागचा हेतू होता आणि त्यामुळे ते बांधलंय. आता तिथे अजून बरंचसं काम बाकी आहे, पण ते होईल लवकरच. इथे पप्पांनी ह्या मखमली बाजारातून विकत आणल्या होत्या, तर त्या मम्मीने लावल्यात. काही ह्याच्यापैकी रुजून आलेल्या सुद्धा आहेत. आणि आता आपण वरती जाऊया. इथे ह्या संपूर्ण जागेत काका काकींनी झाडं लावली आहेत, तर ती झाडं पण बघूया, पण थोडा वेळ थांबूया कारण पाऊस आलाय. आम्ही दोघे भिजलो तर आम्ही सुकू, फोन भिजला तर घरातले आम्हाला चोपतील, म्हणून चला आधी घरी जाऊया. सावकाशी इथून, कारण ह्या पानांवरून पाय सरतो आणि इथे शेवाळ पण आली आहे. हे इथे पुन्हा जास्वंदाची शेती आहे. जास्वंद लावण्यामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे त्याला फुलं पण चांगली येतात आणि जास्वंद लो मेंटेनन्स असतो. वर्षातून एकदा त्याच्या फांद्या छाटल्या की काम होऊन जातं. त्याच्यामुळे जास्वंद आमच्याकडे जास्त प्रमाणात लावला जातो. हा इथे चाफा पण आहे सफेद रंगाचा. इथे ही जास्वंदाचीच झाड आहे. ह्या झाडाला ना सफेद रंगाची फुलं येतात जास्वंदाची, जी आता नाही आलेत, मी दाखवेन आली येतील तेव्हा. इथे आतमध्ये मोगऱ्याची पण वेल आहे. तिथे आतमध्ये ती मोगऱ्याची वेल आहे. हे पेरूच आहे, तिला छोटी छोटी फळं पण लागली आहेत. ती बघा, ते झूम करून दिसतील. ती छोटी छोटी पेरू लागलेत. त्यानंतर इकडे सगळी जास्वंदच आहेत. तिथे एक गुलाबी जास्वंदाला फुल आलंय.
आणि हे आहे ते कांचनचं झाड जे खाली पण लावलंय आणि त्याला इथे फुलं आहेत, कुठेतरी दिसली होती, ते बघ
तुझ्या घरी आहेस की
झूम कर थोडी, दिसतायत ना?
जाणार आहे?
या काही मखमली आहेत ज्या पप्पांनी विकत आणल्या होत्या आणि त्याला मम्मीने हे पुरण पण भरलंय. होप्स त्याला चांगली फुलं पण येतील. हा इथे एकच भाजीचा डांबा कुठून आला?
तुझाही असंच करणार नाही.
दोन आहेत, दोन भाजीचे डांबे आहेत ते, त्याला भाजी लागेल, निदान देवापुरती झाली तरी बास आहे.
बाहेर काढायचं बाहेर.
आणि त्यात पुन्हा इथेही ना बटण फुलं आहेत, बटण फुलाची रोपटी आहे, ते बघा. एक पुन्हा तुळस, इथे बऱ्याचशा तुळशी आहेत. हे गुतांबीचं रोपटं आहे, ह्याला ना मार्गशीर्ष महिन्याच्या आसपास फुलं येतात, छान असतात एकदम चुटुकुशी, छान दिसतात. दाखवेन मी तुम्हाला त्याची फुलं पण. इथे पुन्हा ह्या मखमली आहेत, मध्येच त्याच्यामध्ये मिक्स गुतांबी म्हणजे बटन फुलाची रोपटी आहे, त्याच्यानंतर तुळस पण आहे. फुलं बघत होते तर त्याला अजिबात फुलं आलेली नव्हती, ही अशीच होती कोमेजलेल्या स्वरूपात, पण आता ह्याची फुलं किती सुंदर दिसतायत.
मग आता तुझा बायको किती
काका कुणाशी तरी फोनवर बोलतायत तर त्याच्यामुळे त्यांचा आवाज येतोय. त्याच्यानंतर ही छोटीशी लिली आहे, ह्याला पण खूप छान फुलं लागली होती, एका व्हिडिओमध्ये दाखवली आहेत बहुतेक. आणि हे इथे ना गुलाबाचं रोपटं आहे, जे मोठं पसरलं होतं, मम्मीने ते तोडून टाकलंय, म्हणजे फांद्या छाटून टाकल्या. त्याच्यानंतर ही बरीचशी शेवंतीची पण रोपटी आहेत. हे पण ना कोणाकडून तरी मम्मीने एकच रोपटं आणलं होतं मुळासकट, तर त्याचीही आता ही एवढी खाली झाली आहे. ते पप्पांनी आणलंय कुठून तरी, त्याचं नाव नाही मला माहिती, त्याला फूल पण नाही आलं, त्याच्यामुळे ते ओळखता पण नाही येत आहे. पालखी नाचवायला जायचे ना तर ते तिकडून आणलेलं आहे.
होय काय? नाही पाल्याची गरजच होती.
त्याच्यानंतर ही इथे अबोली आहे, हे पण एक आहे, मला वाटतं ना हे औषधाचं आहे कसलं तरी, नक्की नाही सांगता येणार.
हा ना. होय काय, बरं झालं बरं.
हे पुन्हा इथे लिली आहे, ही तुळस आणि हे आमचं तुळशीचं वृंदावन, जी तुळस आता बरीच मोठी झाली आहे.
नाही मी पाहिजे की सेकंड मध्ये काढले. होय काय, बरं झालं. नाही सेकंड हँड तर मग परत ह्या करत
आता ही तुळस काढायची आणि ह्याच्यामध्ये छोटंसं नवीन रोपटं लावायचं, म्हणजे त्याचं आपल्याला लग्न लावता येईल.
होय काय. हा, मग ती चालली. होय.
त्यानंतर ही वरती इथे मनी प्लांटची वेल आहे, ही पण मी की मम्मीने आणलेली कुठून तरी, अगदी छोटीशी होती तेव्हा, ती जगेल की नाही हे पण माहिती नव्हतं, पण ती आता एवढी छान सगळीकडे पसरली आहे.
होय, ते बरोबर आहे. होय, बारक्याने बरं आहे ना?
फक्त ती अजून नीट तेवढी लावता नाही आली आम्हाला, पण लावू आम्ही ती पण नक्कीच लवकरच.
बारकी बरी आहे ना तुझी? होय ना. हा.
तर मंडळी, असा आहे आमच्या घराच्या आजूबाजूचा आमचा एकूण परिसर, आमचं शेत, आमची परसबाग, आम्ही लावलेली फुलझाडं, फळझाडं. हे अशा प्रकारे माझं कोकणातलं घर आहे, घराच्या आजूबाजूचा परिसर आहे. या व्हिडिओमध्ये मी माझं घर तुम्हाला दाखवलं नाही आहे, कारण ते घर जर दाखवायला गेलं तर त्याचा खूप मोठा व्हिडिओ होईल. तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला माझं कोकणातलं कौलारू घर आणि माझ्या घरातली एकूण सगळी जी आम्ही मांडणी केली आहे तर ती बघायला आवडेल का? त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करण्याचा प्रयत्न नक्की करेन. पण तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण कोकणातले असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी या चॅनलवरती अपलोड करत असते. त्यामुळे प्लीज कन्सिडर अ सबस्क्रिप्शन. आणि भेटू लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाय.